काय होत होतं आतमध्ये?
लाईव्ह चालू.
पण तेलाची बाटली दे रे. तेलाचं आणायचं तेल.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मराठी कमेंट करा, मराठीतून कमेंट करा सगळे. बघा बाय, माझे केस तुझे ओके खाली चालले ते.
हं? एवढी.
हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मराठीतून कमेंट करा प्लीज. नमस्कार नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. दोन दिवस लाईव्ह घेतली नाही, का नाही घेतली? लई मोठं कारण होतं, तुम्हाला सांगते उद्या सगळे. या सगळे लाईव्हला लाईक करून या.
हं.
हां हां. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मराठीतून कमेंट करा. नमस्कार सगळ्यांना. तीन तिघ जण आहेत लाईव्हला, एक पण लाईक केलेलं नाही. लाईक करा प्लीज, लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा आणि कमेंट करा.
एवढी केस बिघडली होती.
जय शिवराया, जय शंभूराजे.
नमस्कार दादा. पुणे, पुणे गाव आहे आमचं, पुण्यात राहतो आम्ही.
हे बघ, हे काय घेणार आहे असं तर हे जे बागात घालतं. मी अंगठी बनवून नको साईड म्हणजे का बरं?
कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटच नाही त्याच्यामुळे मी वाचणार. दीदी आज दादा तब्येत हाय बरी, पण कसं आहे राहून राहून जरा डोकं दुखत आहे. आता दोन चार दिवस बरं वाटलं होतं, पण आज आता परत अजून डोकं दुखायला लागलं होतं. का दुखायला लागलं त्याचं कारण पण सांगते. येऊ द्या सगळ्यांना. डोकंच उठले सकाळपासून. डोकं उठलं ना काही सुचतच नाही माणसाला कामच. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? जेवण चहा नाश्ता झाला का सगळ्यांचा? माझं झालं जेवण, जेवण नाही झालं, नाश्ता झाला, चहा आणि नाश्ता झाला सकाळी. शाळेत जायचे तर लाडक्या बहिणीचं काय करायचं ते काय व्हाय नाही, काहीतरी करावं म्हणलं जाऊन त्याचं काहीतरी भलं धड भलं करावं. झालं तर झालं. अडाणी माणसाला लय आधीच त्या बँकेत बी येड्या येड्यात काढतात, बाकीची तर इतर लोक तर काढतातच काढतात. आणि कसं असतं ज्याच्या तिथले त्यात अडाणी माणसानं म्हणलं का नाही चला रे माझ्यासोबत जरा एवढं करून द्या, लई लोक भाव खात्यात, लई इतका भाव खात्यात. शिक्षणाला महत्त्व हो, दुसरं काय, बरोबर का? शिक्षणाला महत्त्व आहे.
झाले थोडंफार, काय म्हणतात ना, थोडं सगळं झालं आहे निम्मं, थोडंसं राहिलं आहे ओलीसं. लोकांचं पैसे आलं, खर्चून बी गेलं. कसं आहे ना, स्वतःच्या कष्टाचं पुराणा काम केलेल्याचं. लाडक्या बहिणीला भावानं द्यावं किती कन तिने खावं किती कन पुरावं किती. तसं तर लाडक्या बहिणीला किती बी दिलं तर कमीच असते. काय म्हणतात ना, चिखलाच्या टिरी गळून पडायच्या, ते पडायच्याच. पण त्याच्यासाठी इकडं तुफान बँकेत तर असा पाय ठेवायला जागा नाही.
इस्त्री करते.
इकडं बी वेगळी तितकी तर नुसतं दोन शब्द जरी बोलायचा असेल ना तर दोन तास नंबराला थांबावं लागते. ते मलाच उलट ती मॅडम खवळी म्हणली, तुम्हाला हे नुसतं बघायचं होतं म्हणजे एवढ्या वेळ लाईनीला कशाला लागायचं, म्हणजे यायचं नाही इकडून. पण ती मध्ये जी बाया असतात ना मला आमचा नंबर आहे, आमचा नंबर आहे, लय अवघड असते. माझ्यासारख्या सगळ्या आड आणि ठोकळं बाया असतात त्या, शिकलेली माणसं नाही ती करत तशी. आपणच काय शहाणं आहे तेव्हा लोकांना नावं ठेवायला, आपण अडाणीच आहे त्याच्यामुळं आपण तर एखाद्याला जाऊ देऊ का? पण तशी मी नाही बरं का, मी एखाद्याचं थोडं जर काम असेल का हा ठीक आहे जाऊन यावं असं म्हणत असते. लोक का समजून घेत नाहीत काय माहिती. प्रत्येक लोक प्रत्येक लोकांनी जर समजून घेतलं तर वाद विवाद हा होणारच नाही. लाईक डन हा, thank you Ajay दादा, thank you. Like केलं तुम्ही एकट्यानेच लाईक केलं, बाकीच्यांनी काही झालं लाईक करायला. पंचवीस जण लाईव्हला आहेत, लाईक करा. माझं नाव का shubhangi zombade, चॅनलचं नाव आहे माझ्या shubhangi zombade, तेच माझं आहे, माझं आहे तेच चॅनलचं आहे. तुझं दीदी आधी वाचते ना, पडतात कमेंट, वाचते वाचते. जे नुसते म्हणजे जे नुसते बघणारे आहेत का, ज्या त्यांना लाईक बी करायचं ना, त्यांना फक्त की काय चाललंय काय बोलते ते बघायचं का, त्यांनी कमेंट नका करू, किंवा लाईक तरी करावं. फेक I डीवरून बघणारे असतात ती, लाईक तरी करा. कसं आहे, त्यांना बी नाव ठेवत नाही, ते पण माझे सबस्क्रायबर आहेत, वॉच टाईम वाढवत्या, सपोर्टर आहेत माझे, सपोर्ट करतात, तर लाईक करा.
दारू कोण आहे? थोडं थोडं बघ बरं जाऊन.
कोण?
राहू दे, कोणाच तरी धक्का लागला असं. या.
धक्का लागला असेल.
ठीक आहे, धक्का लागला असं. अरे बाळा, धक्का लागला असं. अरे बाळा,
मला नाही
दार लाव. धक्का लागला असं चालताना कोणाचा तरी. लाव. लोक एक पट ना आमची लेकरं दहापट.
दाबा टाक.
काल व्हिडिओ का नाही आला, दोन दिवस लाईव्ह का नाही आली, लय मोठं कारण आहे. थांबा जरा, आम्ही सगळ्यांना सांगणार आहे. येऊ द्या वर सगळे. या सगळे. विशाखाताई नाही आल्या, आपली टीमच नाही आलेली कुठलीच सगळी पूर्ण. फक्त अजित दादा आले. दहा जण आहेत लाईक. लाईक एकच लाईक आहे. प्लीज लाईक करा, लाईक करा राव. असं काय करताय? व्हायरल झालेल्यांनाच लाईक करायचं असं काय नाही. आमच्यासारख्या गरिबांना पण लाईक करावं. एक एक लाईक काय पाहिजे? लाईक करायला काहीच जात नाही हो ना की तुमचा काय म्हणतात त्याला, वेळ जात नाही. अजून दुसरं काय असतं ती, नेट जात नाही, काही जात नाही, पैसे लागत नाही, एक रुपयाला जात नाही. लाईक करा. आणि हां, मेन म्हणजे हे मला सांगायचे तर काय काय लोक शिकलेली सुद्धा एवढी अडाण्यासारखे करतात ना की बस. तर एक बाई मला विचारत होती, तुझं म्हणजे व्हिडिओ यूट्यूबला आहे, तर तिला जरा कौतुक वाटलं बरं का. पण ठीक आहे, सरळ कर. आम्ही स्वामींचे स्वामी, श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ ताई. समर्थ ताई, हा जय श्री स्वामी समर्थ ताई, नमस्कार. तुमचे YouTube thank you thank you ताई. सकाळ सकाळ छान कमेंट केली, एकदम भारी वाटला. हो, तुमच्या असं यूट्यूब काय म्हणते त्याला, तुमच्यासारख्यांचा फॅमिलीचा सपोर्ट असल्यावर का नाही पुढे जाणार, जाणार ना. सपोर्ट करा चांगला मला, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. तुमचं पण चॅनल हाय दिसते, मी बघितलेलं दिसते तुमचे व्हिडिओ. मला नाव वाचा येत नाही ते हो, इंग्लिश नाव कसं आहे.
हां, आम्ही स्वामींचे स्वामी असं चॅनलचं नाव आहे वाटतं तुमच्या, नाही का? सर्वांचे. छान छान. तुमचा पण चॅनल पुढं जाईल ताई, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. सुनील कोल्हापूरकर, हा का दादा आहेत का? ठीक आहे दादा, छान वाटलं मनाला तुमची कमेंट वाचून. आमचा चॅनल तर पुढे जाईलच हो, पण तुमचा बी जाईल आमच्याबरोबर. चहा, गुड मॉर्निंग, या चहा प्यायला. भगवती ब्रड. काय सांगत होते मी, ध्यानात गेलं. हां, तर ती बाई मला विचारत होती, चांगली शिकलेली होती बरं का, एवढी सुशिक्षित होती, लई सुशिक्षित होती चांगली. तर ती मला विचारत होती तुझं यूट्यूब, म्हणजे तिने व्हॉट्सअपला बघितलं, व्हॉट्सअपला आहे माझ्या, तिने व्हॉट्सअपला बघितलं आणि व्हॉट्सअपला मी स्टेटस ठेवते आणि त्याच्यात त्याच्यामुळे ती यूट्यूबला गेली डायरेक्ट त्याच्यावर क्लिक केल्यावर. ती म्हणली असं, म्हणली ती यूट्यूबला काय आहे गं म्हणली तुझं, म्हणलं माझं चॅनल आहे, व्हिडिओ असतात म्हणले. म्हणली हो का, आणि म्हणले मग ते कशामुळं काढायचं, म्हणले मी मी आधी म्हणलं असंच टाईमपास म्हणून. म्हणले हो का, म्हणले म्हणजे असं म्हणजे तिला म्हणजे एवढं काय माहितीच नव्हतं, तिच्या बोलण्यावरून मला कळालं. म्हणजे का काढते असं टाईमपास म्हणून का असं तसं. म्हणलं टाईमपास म्हणून नाही काढत म्हणलं, माझं यूट्यूबला चॅनल आहे म्हणलं, पेमेंट भेटतं म्हणलं, त्याचं काय ना काय भेटतं आपल्याला आणि मनोरंजन होतं, छान वाटतं. दुसरीकडं कुणाच्या चाड्या चुगल्या भांडणं तंडणं करा ह्याच्यात मन लागत नाही, छान वाटतं म्हणलं. आणि मेन म्हणजे आपल्याला पेमेंट भेटतं म्हणलं, मेन हे आहे काय म्हणतात त्याला, व्हिडिओ लोकांनी बघितलेलं त्याचं आपल्याला पेमेंट भेटतं. जाऊ का. तर ती तिला माहिती नव्हती, ती म्हणली हो का, माहिती नव्हतं का काय, मला एवढं काय माहिती नाही, पण शक्यतो मला माहितीच नसेल असं वाटतं तिला बघून. तर मला म्हणले कोण कोण बघतं, म्हणलं सगळेच बघतात. म्हणलं आता बारा हजार सबस्क्रायबर आहेत माझे, तेवढी बघतात म्हणलं, आणि आणि काही काय बघत असत्या, बरीच लोकं बघतात, जवळजवळ लाख लो लाखभर लोकं बघतात, कारण माझे दोन दोन तीन तीन लाखाच्या पुढे व्हिडिओ आहेत.
जा लवकर, किती वाजले?
म्हणलं सगळे महाराष्ट्रात, ऑल महाराष्ट्रात जाते. मला म्हणले
किती वाजले?
दहा साडे दहा आवर साडे दहा. मला म्हणले मग ते सगळे लोक पैसे देतात का तुला, असं म्हणजे फोनपे करतात का? म्हणलं काकू तसं नसतं म्हणलं, ते यूट्यूबकडून पेमेंट देतं. म्हणलं यूट्यूबकडून कोण देतं? म्हणलं डॉलरमध्ये आपल्याला पेमेंट भेटतं, म्हणजे मला ते असं म्हणजे अजून काय भेटलं नाही, तेव्हा भेटेल तेव्हा भेटेल तेव्हा तिकडून भेटतं म्हणलं. तर म्हणले मग एका व्हिडिओचे किती रुपये असतात? आता म्हणलं मी बी एवढा अभ्यास केला नाही, पण मला आता ह्यांना सांगू काय.
इकडे येऊ नको.
म्हणलं एका डॉलरचे किती भेटतात म्हणलं. ते हां डॉलरमध्ये पेमेंट असते. मी म्हणलं मग ते म्हणले एका व्हिडिओचे किती भेटतात. मग म्हणलं आता हे असं बघण्यावर असते ना म्हणलं. आता समजा मी एखादा व्हिडिओ बघितला तर म्हणलं आपला एक रुपया त्यांना पडतो म्हणलं. मी बी असं काहीतरी सांगून दिलं म्हणलं तसं तुम्ही जर बघितलं का तुमच्या एक रुपया म्हणलं असा माझ्या खात्यावर जमा होतं म्हणलं, मला ते पैसे पेमेंट पडतात म्हणलं आणि ते यूट्यूब पेमेंट देतं म्हणलं डॉलरमध्ये आपल्याला. ती म्हणली हो का, मग तुझ्या घरची बघतात का? म्हणलं हां. म्हणले दीर जावा नंदा सासू सासरे भावकीतले लोक. म्हणलं हो बघतात की. मग ते तुला पैसे आणून देतात का? <laughs> म्हणलं आता कसं करा. म्हणले ते देतात का तुला मग एक एक रुपया? <laughs> म्हणलं आता हसावं का रडावं का नाही बाई म्हणावं. म्हणलं हा देतात म्हणलं. ते बघितलं का ते मनानेच पडतात म्हणलं. त्यांनी बघितलं का ते आपल्या खात्यात मनानेच जमा होतात. त्यांना एवढं कळाना की हा बघितल्यावर ती त्या बाईच्या मनात असं वाटलं तिला की म्हणजे नाही का आता मी जर बघितला एखादाचा व्हिडिओ, आता यूट्यूबवरचा एखादा व्हिडिओ जर मी बघितला तर माझ्या खात्यातला एक रुपया तिच्या खात्यात जातोय का की असं त्या बाईचं म्हणणे झालं.
हे
म्हणलं अहो तसं नसतं म्हणलं, तुम्ही जरी बघितला का तुमच्या खात्यातले नाही येत म्हणलं माझ्याकडे पैसे, ते यूट्यूब टाकतं म्हणलं, ते मनानेच होतं म्हणलं, तुमचे काहीच जात नाही त्याच्यात म्हणलं, फक्त तुम्ही ब व्हिडिओ म्हणलं तुम्ही असे बी व्हिडिओचे व्हिडिओवर काय यूट्यूबवर सर्च करून रेसिपी ही बघता ना, तुम्ही बघितली ना ती त्यांनाच भेटतात म्हणलं. असं काय काय लोकांना एवढं समजून सांगत आहे. मी म्हणते देवाला, देवा मी एवढी अडाणी, मी नाही शाळा शिकलेले तरी पण मी एवढं म्हणजे मला कसं एवढं कळत आहे. काय काय लोकांना काहीच कसं कळत नाही शाळा शिकून पण. मुद्दाम करतात का खरंच असतं हे काय मला माहीत नाही कुचक्यापणाने, पण जे असेल ते असेल. मुद्दाम केलं तर त्यांची त्यांना, आणि जर पण मी माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला, मला जेवढं कळलं तेवढं. बाकीचं तिची तिला समजू अगर नाही समजू किंवा मुद्दाम करू. माझं नाव shubhangi zombade, सर्च करा यूट्यूबला.
उलट्या घातला.
आम्ही स्वामींचे स्वामी सर्वांचे स्वामी. सुनील सुनील कोल्हापूरकर का? गुड मॉर्निंग दादा. पुण्यात, पुण्याचे आम्ही पुण्यातले. जरा की केस टाक बाहेर. कमेंट करा पटपट, लाईक करा राव. दोनच लाईक आहेत. जे बघतात त्यांनी पण लाईक करा. लाईक केल्याने काय होत नाही, असं बी बघतोयच माणूस, तर लाईक करा एक एक लाईक करून बघा ना. दोन लाईक पडल्यात.
मग कुठले वाटतोय दादा? पुण्याचे नाही वाटत तर
किती मिनिटं झाले?
तुम्हाला कुठले वाटतोय आम्ही?
किती मिनिटं झाले? छप्पन होऊन गेले.
साडे दहा वाजलेत बाळा, लाईव्ह चालू आहे.
दाखव मला फक्त.
साडे दहा वाजलेत,
अगं, किती मिनिटं झालं ते?
साडे दहा वाजून पाच मिनटं झालेत. तोंड दुपळ दरी खिडकीतून फेक शंभू धर रे बा. सॉरी, तुला नाही सांगत.
हो, ठीक आहे मॅडम. कसली मॅडम? नाही ना, काय दम लागतो.
कुठून तरी खड्यातून खेड्यातून पुण्याला गेले. हो, कुठून तरी खेड्याकडूनच पुण्याला आलेले, गावाकडून, सोलापूरकडून आलेले. वाचते ना दादा, कमेंट वाचते ना. ना वाचत कसं नाही?
मम्मी, अरे सर, मला पॅन्टी अशी उसवायची, अशा अशा.
हा का? बरं, बघू, मी विचारते.
उसवायच्या का शिवायच्या? उसवायच्या. पिराणी.
नमस्कार दीदी, कुठून बोलताय? पुण्यातून बोलते दादा. तुम्ही सगळे कुठून बोलताय मला कमेंटमध्ये सांगा, कुठल्या कुठल्या गावातून बोलताय. नोकरी नाही करत. एकच मिनटं, कॉल आला मला. लस लासलगाव नाशिकवरून आहेत का दादा तुम्ही? नोकरी नाही करत दादा मी, हेच यूट्यूब चॅनल चालवते आणि मेसचे डबे पण करते. कोणाला मेसचे डबे लागत असेल तर सांगा मला. यूट्यूबला हाय करा. यूट्यूबला पण हीच I D Shubhangi Zombade. हे आपलं इन्स्टाला. लांब काही नाही जमणार, पण जवळपास कुठं. मिस्टर काय मिस्टर काय नोकरी करतात?
फक्त पावडर
मिस्टर नाहीत नोकरी करत, सेंटरिंगचं काम करतात मिस्टर पण.
मला काय तू नाही घेत, तू नाही घेत.
नोकरी नाही आम्हाला आमच्या घरात कोणालाच.
करा पटपट कमेंट, मला जायचं आहे शाळेत, जायचं आहे पोराला सोडवायला.
हो, त्याने केलं बघ तसं परत.
हा करू दे, ठीक आहे ठीक आहे, चालते कर. अजित दादा म्हणतात दीदी मला देते ना दादा. अजित दादा मला डबा लागते, तुम्ही देत नाही. देते ना, या न्यायला.
पाणी आणि तसं तिकडं गाळ्याला पावडर गाळ्याला गमती तर किती बारीक काढलं.
मुलं कितीला आहेत? काय आहे चौथी पाचवी.
एक म्हण एक म्हण
छान दिसतेस, लग्न करा.
मी असं एक आहे सातवी आणि एक आहे आठवी. मग पण मुलगी आहे एक सातवी आणि पोरगी सहावी, बरोबर की नाही?
दादा माझं लग्न झालंय, मला दोन लेकरं आहेत.
सर काय लावू दे पुढं.
छान दिसतेस, लग्न करतेत का? लग्न झालंय दादा माझं, मला दोन मुलं आहेत.
मग मला अशी करते केस आणते पुढं माझे पुढं मग काय गपचूप बस, माझी मर्जी.
पुण्याला माझा मुलगा आहे, तो पण वर्षेचा करतो. मी चालवतो का? हां हां. अरे दादा मग तुझ्या आईसोबतच करणार आहे, बरोबर आहे का? मला दुसरं लग्न करायला लावण्यापेक्षा तुझ्या आईचं लग्न झालंयच ना, तू तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतलाच असेल ना, त्यापेक्षा मग आईसोबतच कर ना, काय हरकत आहे दुसरं करायला. मी राणीपेक्षा भारी आहे आता.
सरक आता.
मी पुण्यात राहते.
मम्मी सांग ना ग. नुसती लावायचं नपाश
काय म्हणताय दादा? भक्तेची भक्तीची काय आहे लाईक नाही.
आज किती वार आहे ग? आज किती वार आहे?
गुरुवार आहे ना? काल आणली होती का गं? हं? आज शिरा आहे वाटतं आज. काय केलंय ते?
तुमच्यासारखे लोक तिथंच राहणार, दुसरीकडे कुठं राहणार आहेत?
आज असं वाटतं अंडी आणि असायलाच पाहिजे. काय म्हणते काय केलं? शिरा कसा होता? मला आवडला.
माझा पण मुलगा पुण्याला आहे, मेसचा डबा खातो. हो का ताई? ताई त्याला देतो. पुण्यात कुठे राहतोय? shubhangi zombade. वाईट कमेंट करू नका, आधीच माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. चांगली कमेंट करा. वाईट कमेंट करणारे मी तशी तर ब्लॉकच करून टाकते. टाकला आता एक जणाला ब्लॉक. कुठे गेले अजित दादा? ठीक आहे, बाय सगळ्यांना. मला पण वेळ होते, अर्धा तास होत आलं लाईव्ह घेतल्याने. मला पण भरपूर काम आहे. दुपारी एक दीड वाजता घेईन मी लाईव्ह. असली फेक I D काढून येतात ना डोकं उठवायला, त्यांना आया बहिणी नसतात त्याच्यामुळे. आई बहीण असती पण आई बहीण काय हीच कळत नसेल. चला बाय सगळ्यांना. नमस्कार दीदी, लाईक केलं हो का? Thank you.
Zombade Zombade, Shubhangi Zombade, पुण्यातून बोलते दादा. पॅन्ट खाली घे ना बाळा.
चिकन
नाही आता एवढा कुठे चिखललंय सगळं होणं. एक व्हिडिओ बनवायचा होता, बस सांगायचं होतं मला, पण आता जाऊ द्या, एक व्हिडिओच बनवा त्याच्यावर. आता वेळ पण नाही मला जायची.
माझ्या ठेवताल राहू दे, तू नाही का
व्हिडिओ चालेल बाळा, व्हिडिओ चालेल. पिशवी दे त्याची त्याची तुला पिशवी तुझी.
त्याच्यात भाजी सांडली म्हणून नेतो.
मग कळलं नाही धुवायची रात्री. तू पण नाही, तुझी तुझा डबा रे शंभू.
त्याचा डबा काय म्हणतो? डबा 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 आतमध्ये डिजिटल
पुण्यात पुण्यातच राहतोय, मेन पुण्यातच आहे. चला बाय सगळ्यांना.
डबा डबा.